नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे वाळुंज येथून. पुरंदर तालुक्यातील वाळुंज येथे पुणे पंढरपूर महामार्गालगत वाळुंज येथील अमोल बनकर यांचं सुरू असलेलं उपोषण आज दुसऱ्या दिवशी तात्पुरतं स्थगित करण्यात आले. पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर पालखी महामार्गाचं काम हे आता अंतिम टप्प्यात आले. मात्र हे काम होत असताना अनेक ठिकाणी त्रुटी असल्याने अमोल बनकर यांनी हे उपोषण सुरू केले होते. या रस्त्याच्या कडेने अनेक गावे आहेत, मात्र या गावातील लोकांना रस्त्यावर येत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. अनेक ठिकाणी या लोकांना चार ते पाच किलोमीटरचा वळसा घालून माघारी यावं लागणार होतं. महामार्ग प्राधिकरणाने अनेक ठिकाणी अंडरपास रस्त्याची व्यवस्था करणे गरजेचं होतं, तर काही ठिकाणी सर्व्हिस रोडची आवश्यकता होती. मात्र महामार्ग प्राधिकरणाने याकडे दुर्लक्ष केलं होतं आणि त्यामुळेच अमोल बनकर यांनी कालपासून या मागणीसाठी उपोषण सुरू केलं होतं. महामार्ग प्राधिकरणाने अमोल बनकर यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून त्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे रस्ता करून देण्याचं आश्वासन देण्यात आले आणि यामुळेच अमोल बनकर यांनी आज हे उपोषण तात्पुरतं स्थगित केले.
नमस्कार. आज या ठिकाणी माझा उपोषणाचा दुसरा दिवस होता. सकाळपासून बरेच मान्यवर या ठिकाणी येऊन गेले. त्याच्यामध्ये जालिंदर कामटे हे आले होते. त्यांनी जे नॅशनल हायवेचे अभियंता आहेत अभिजित आवटी यांच्याशी माझं खरं तर बोलणं करून दिलं. त्याच्यानंतरनं त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टीला खरं मी पत्र जे दिलं होतं त्याच्याप्रमाणे त्यांनी मागण्यांचा सगळा विचार करून माझ्या सगळ्या मान्य मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करण्याचं मला आश्वासन दिले. त्याच्यानंतर नॅशनल जो वाळूंज फाट्यावरचा भुयारी मार्ग अंडरपास त्याच्या संदर्भातही ते म्हणले की आम्ही प्रस्ताव शासनाकडे पाठवले, त्याची कागदपत्र ते आता मला देणार नॅशनल हायवेला आल्यानंतर. आणि जो खरी मागणी माझी जी होती जो सर्व्हिस रोडची ती निळूंज फाटा ते वाळूंज फाट्यापर्यंतचा सर्व्हिस रोड आता त्यांनी पूर्ण केलेला आहे. दुसरी गोष्ट, निळूंज फाट्यापासून आईसाहेब हॉटेल हे लोकेशन आहे, म्हणजे त्या लोकेशनप्रमाणे किंवा टोल नाक्यापर्यंत पुढं जर आईसाहेब बंद झालं तर जो सर्व्हिस रोड आहे तो सर्व्हिस रोड त्या ठिकाणी करण्याची त्यांनी मागणी मान्य केलेली आहे. म्हणजे आत्ता तात्पुरतं मुर्मीकरण करून देणार आणि येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा डांबरीकरण करून देण्याची मागणी मान्य केल्यामुळे खरं तर हे मी पाटील साहेबां पाटील साहेब आले होते त्यांचा सगळा प्रस्ताव घेऊन आणि वाघचौरे साहेबही आले होते, तर हे दोघांच्याही दोघांच्याही विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी आपलं माझं उपोषण तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहे.
ओके, धन्यवाद दादा.
या खरं तर माझ्या या उपोषणाला खळद, वाळूंज, निळूंज, बेलसर, शिवरी, सासवड या भागातील खरं सर्व सर्वच शेतकऱ्यांनी मला सहकार्य केलं, पाठिंबा दिला. याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांचे, सर्व संघटनांचे, सर्व राजकीय पदाधिकारी काही याच्यामध्ये येऊन गेले त्या सर्वांचे मी या ठिकाणी शतशः आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.